सांगोला नगरपालिकेची निवडणूक साहेब अंतिम टप्प्यात आहे आज इतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सभा देखील आहे मुळातच ही निवडणूक सुरू झाली तेव्हापासून शेतकरी कामगार पक्षाच्या बाबतीमध्ये काही भूमिका लोकांच्या होत्या मुळात हा बाले किल्ला राहिला एवढे अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षाचे लोक या नगरपालिकेमध्ये राहिले परंतु यावेळा मात्र आई टायमाला शेवटच्या टप्प्यामध्ये शेतकरी कामगार पक्षामध्ये काम केलेलं आणि शेतकरी कामगार पक्षाच्या बाजूनी उभा राहणारा माणूस अहिल वेळा भारतीय जनता पार्टीनं आपल्याकडे घेतला आणि अक्षरश बाबासाहेब देशमुख यांनी त्याला पाठिंबा दिला आणि हे सांगुल्याकरांसाठी न समजणार पोरं होत त्या समीकरणाची उकल आणि ते देशमुखांच्या नजरेत कायम पुढे झाले एकंदर ही जी घटना घडली पहिला तर पक्षांना माझी स्वतःची भावना किंवा आतापर्यंत पक्षातील इथे नगरपालिकेतील सर्वच कार्यकर्त्यांची ही भावना होती की शेतकरी कामगार पक्षाचा नगराध्यक्ष हवा होता आणि युत्या आघाड्या ह्या पूर्वी होत होत्या मग त्या कधी काँग्रेस बरोबर झाल्या असतील कधी बा बापूंबरोबर झाल्या असतील किंवा दीपकांबरोबर झाल्या असतील आणि आज जर भाजप बरोबर होत असेल तर युत्या आघाड्या ह्या होतच होत्या तर त्या त्या संदर्भात लोकांची मानसिकता असते युत्या आघाड्यांबरोबरच्या पण आपलं जे केंद्रस्थानी म्हणून जे काही राजकारण ह्या शहरावर या, या तालुक्यावर जे शेतकरी कामगार पक्षाचं मागची पंचावन्न वर्ष पंचावन्न साठ वर्ष आता होत असतील पण या पक्ष जपण्याचं जे काम केले आतापर्यंत आज काही लोक हयात नसतील पहिल्या पिढीतील दुसऱ्या पिढीतील तिसरी चौथी पिढी आज आहे तर त्यांच्यासाठी ती भावना खूप महत्वाची होती की जी केंद्रस्थानी म्हणून बाकीच्यांना सोबत घ्या पण पक्ष हा केंद्रस्थानी म्हणून लढाई लढायला पाहिजे होती ती कुठं होताना दिसली नाही आणि ती खंत जी काही तुम्ही बोलताय ते निश्चित ह्याच्या आधी पण सांगितलं होतं की थोडे पक्षामध्ये खंत होतीच पण ही खंत अचानक त्या ह्या ज्या काही घटना घडली त्याच्या माध्यमातून झाली आणि ती शेवटच्या दिवशी झाली पक्ष सावरताही आला असता पक्षाची जास्तीत जास्त उमेदवार देताही आले असते थोडस ह्याच्यामध्ये काही गोष्टींना शंकेला वाव मिळतो की पक्षाच्या एबी फॉर्मवर एकही उमेदवार नाहीये जे उदाहरण देताना आपल्याला सांगता येईल की अलिबागमध्ये मध्ये आपण खटारे या चिन्हावर शेतकरी कामगार पक्ष नगराध्यक्ष पदावर एक तरुण उमेदवार आहे जर तिथं आमदार नसताना सुद्धा ते ताकदीने लढतायत तर ते खूप अभिना अभिमान वाटावे अशी पक्षासाठी जी गोष्ट आहे त्याचबरोबर दुसरीकडं राहुल देशमुख सारखे आमचे सहकारी आहेत जे पक्षाच्या चिटणीस मंडळात आहेत त्यांनी सुद्धा आपलं एक चिन्ह घेऊन नारळ हे चिन्ह घेऊन विदर्भामध्ये ते अनिल देशमुख यांच्याबरोबर युती करून ते लढतायत तिथं पण पक्ष जिवंत ठेवण्यासाठी निश्चित पक्ष जिवंत ठेवण्यासाठी त्या पक्षाचे विचार ते एबी फॉर्मच्या माध्यमातून त्या उमेदवारातला बांधलं जातं ते कुठंतरी दिसलं नाही आज सगळे ज्या सगळे पक्ष हे जे काही आता आघाडी केलेली आहे त्या आघाडीमध्ये सर्व पक्ष टेक्निकली सर्व उमेदवार हे अपक्ष उमेदवार आहेत गेल्या सहा पासष्ट वर्षाहून आधीचा काळ शेतकरी कामगार पक्ष आणि देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वैचारिक लढा म्हणून मुळात तिथं हा एकमेव असा आमदार आहे जो सलग अकरा वेळा एक पक्ष एक मतदारसंघ आणि एक आमदार असं रेकॉर्ड कुणाच येत नाही अशी विचारसरणी जी कायम डावी कामगारांची चळवळीतल्या लोकांची समज जायची तो पक्ष आज भांडवलदाराच्या उजव्या विचारसरणीच्या दावणीला बांधला गेला हे एक भाग त्याला लागूनच परवा दिवशी इथं पुन्हा त्याच पक्षातल्या किंवा त्या आवाजाच्या लोकांनी काय आपल्या घरांवर हल्ला केला त्यानंतर माईन काही प्रतिक्रिया दिल्या त्यानंतर हे एवढं गतीने त्या पक्षाच्या मांडीला मांडीला बसण्याचं कारण काय आमदार त्यामध्ये आता तुम्ही दोन प्रश्न विचारले की पक्षाची भूमिका पक्षाचे असलेले तत्व पक्ष हा नेहमी कम्युनिस्ट विचारसरणीने चाललेला पुरोगामी विचारसरणी चाललेला पक्ष आहे पण पक्ष तेवढ्या ताकदीनं राज्यामध्ये प्रयत्न करतो उभारण्यासाठी पण काही वेळा ते शक्य होत नाही म्हणून युत्या आघाड्या घडत असतात आणि आता पूर्वीसारखं ना नाहीदर लेफ्टिस्ट नाहीदर राईटिस्ट अशी एक पूर्णपणे तत्व आता झालेली आहे कुठेतरी मिडल ग्राउंडवर प्रत्येक जण यायचा प्रयत्न करतोय नाहीदर पूर्णपणे रायटिस्ट नाही आहेत पूर्णपणे लेफ्टिस्ट नाही आहेत सगळ्यांचं असं एक मत येतोय की काही वेळेस आपल्याला भांडवलदारांची गरज पडते काही ठिकाणी आपल्याला शासकीय निमशासकीय गोष्टींची बर हे पडत असे याची सांगड घालून विकासाची गती Uh, होण्यासाठी निश्चित प्रयत्न पूर्वी केला जात होता पूर्वी uh, काँग्रेसला तसं मानलं जात होतं आज बीजेपीला तसं मानलं जात आहे पण शेतकरी कामगार पक्ष यांच्यामध्ये कुठेतरी आपले तत्व सांभाळून करण्याचा प्रयत्न नेहमी प्रयत्न करत आहोत मध्ये जी घटना झाली ही घटना त्याच्या सखोलमध्ये मला निश्चित जायचं नाही आहे पण ती एक दुर्दैवाने अशी घटना कधी पन्नास वर्ष पन्नास पंचावन्न वर्षाच्या राजकारणामध्ये घडली नव्हती आणि ती घटना घडल्यानंतर निश्चित ज्या तीव्रतेने लोक आक्रोशीने त्यांच्या जी जिने कुणी केली त्या त्यांच्या त्याच्या विरोधात चांगला मोठा आक्रोश मेळावा मोर्चा झाला त्यानंतर युत्या आघाड्या होणं हा वेगळा भाग आहे त्या त्या लोकांनी केल्या नाही केल्या ह्या उघडीशीच आल्या नाहीत कुणी केल्या ह्या उघडीस नाही आल्या आणि ते आमचं म्हणणंही होतं की ऍटलिस्ट ते कळालं तर पाहिजे होतं की कुणी केलं त्याचं रेकॉर्डिंग वगैरेही मिळतं साधी गोष्ट आहे आता आपण किरकोळ जरी वस्तू खरेदी करावी त्याला बॅच नंबर असतो हे ड्रगच्या ह्याच्यामध्ये मोडलं जातं अल्कोल वगैरे या गोष्टी त्याला बॅच नंबर असतो त्याच्या माध्यमातून जरी शोधलं असतं आणि शोधलं असावी करेल आणि म्हणून ती झाकलीमुठ सवा लाखाची आहे असं मला वाटतंय पण ही जी काही युती झाली हा भाग वेगळा ठेवून म्हणजे आज तुम्ही म्हणता की मांडेला मांडेला लावून हा प्रकार वेगळा आहे पण लोकांची अस्मिता ह्याच्यामध्ये होती की पक्ष हा केंद्रस्थानी हवा होता की जिथं युत्या आघाड्या होत राहणं हा स्वाभाविक आहे जो मोठा पक्ष आहे त्याच्याबरोबर जो राज्यामध्ये आहे त्याच्याबरोबर युती करण्यासाठी कोणाचं म्हणजे अ ज्या पद्धतीनं वातावरण युतीमध्ये लोकांचं म्हणणं नव्हतं पण पक्ष जिवंत इतर राहायला पाहिजे ह्या पद्धतीची भावना होती जी कुठे इथं दिसताना दिसत नाही बाबासाहेबांचं कुणाशीच बोलणं झालेलं नव्हतं जेवढ्या कोवढ्यांचे मला फोन आले होते हा त्यांचा वैयक्तिक निर्णय होता हा सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी सांगितला होता आता त्यांनी घेतलेला वैयक्तिक निर्णय हा बरोबरच कसा आहे हे सर सांगायचं राहिलं की मी विकासासाठी निधीसाठी जर तुम्ही करा तुम्हाला जर वाटत असेल की विकासासाठी युती करणं गरजेचं आहे आणि तुम्हाला मार्ग मिळतोय तर करा पण केंद्रस्थानी आपला पक्ष जिवंत राहिला गेला पाहिजे ह्याचा विचार तुम्ही निश्चित करायला पाहिजे होता तुम्ही केंद्रस्थानी आपल्याला ठेवलं गेलं पाहिजे होतं आणि आम्ही इथं एवढ्या वर्षापासून आहे लढतोय आम्ही लढणार आम्ही अध्यक्षपदासाठी उमेदवार लढणार अशी भूमिका स्पष्ट मांडायला पाहिजे होती तिथे सर्वच ज्येष्ठ सर्वच ज्येष्ठ मंडळींच मला भरपूर ही घटना झाल्यानंतर भरपूर लोकांनी हे केलं ज्या उद्देशाने ह्यांना ताकद दिली होती आबासाहेबांनी आपल्यावर जबाबदारी दिली होती पण आबासाहेब हयात नसताना लोकांना वाटलं लोकांनी मला दोन पावलं माग घेण्यासाठीही सांगितलं मी पक्ष वाचवण्यासाठी एकोणीससाठी पण प्रयत्न केला होता आणि आताही जर ह्या घटनेमुळे जर वाचत असेल आणि लोकांना वाटत असेल की हे घेऊन जाऊ शकतात तर त्या पद्धतीने लोकांनी ताकद दिली आज त्याच्याच उलट या सगळ्या गोष्टी घडताना दिसत आहेत जर ज्यावेळेस ज्येष्ठ मंडळींना ह्या गोष्टी पटत नाहीत की कुठंतरी पक्ष पुढे कसं जाईल ह्याची पुढे दिशा काय आहे हे निश्चित करायला पाहिजे आणि सगळ्या मी आधीच्याही माझ्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं होतं की एक वर्षाच्या कालखंडामध्ये सत्ता असतानंतर तुम्ही लोकांना मिटिंग असतील मेळावे असतील याच्यातून ग्रामीण भागामध्ये पोहोचण्याची गरज होती की विश्वासात घेऊन काय निर्णय घेणार आहे अचानक तुम्ही दुपारी निर्णय घेता आणि परत दुपारीच फॉर्म भरता ही खूपच जलद झाली आणि यदा कदाचित एवढा जलद करायचं किंवा एवढा शेवटच्या दिवशी करायचा उद्देशही त्यांचा काहीतरी असेल की कोणाला पुढं पर्याय राहू नये अशा पद्धतीचाही असेल त्याच्यामुळं ते त्यांनाच विचारलं गेलं पाहिजे त्यांना काय माहिती आहे काय नाही माझा आणि त्यांचा संपर्क पूर्ण शेवटच्या इलेक्शन झाल्यापासून एखाद दुसऱ्या वेळी झाला असावा पण मलाही आठवत नाही की आमचं संभाषण असं जेवढं मी पत्रकारांशी बोलतो एवढंही संभाषण माझं झालं नसावं या सगळ्या गोष्टीचं निवडणुकीत काय करणार पक्षाच्या मी स्पष्ट सांगेन तुम्हाला की आमच्या घरातही काही लोकांची मानसिकता अजून बनलेली नाही आमच्या बाई साहेबांची मानसिकता खूप ह्या घटनेमुळं थोडीशी विचलित झाली आम्ही ह्या गोष्टीवर बोललो ही पण आपली जीभ आणि आपलेच दात असल्या कारणानं थोडस घरी शांतता राहिले पण एकंदर ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडतायत ह्या पटलेला नाहीयेत हे वातावरण मला दिसतं त्यामुळंच मी स्वतः ह्या निवडणुकीमध्ये कोणत्या चिन्हाचा प्रचार करावा एवढा गोंधळाची परिस्थिती आहे की इथं पक्षच सगळे अपक्ष उमेदवार असेल तर ह्याला बांधून ठेवायला पक्षाचं कुठंच झेंडा नाही झेंडा घेऊन फिरता येत हे खरं पण ह्याच्यामध्ये राजकीय परिपक्वता एवढी दिसते की ही उद्या उमेदवार कोणत्याही बंधनासाठी नाहीत उद्या उमेदवार ज्याची सत्ता चुकून मागून समोरच्या सत्ता आली तर ही उमेदवार तिथं आरामात जाऊ शकते कारण लागू होत नाही सगळे अपक्ष उमेदवार आहेत ह्याच्यामध्ये तुम्ही पक्ष म्हणून कुठं लढताय नुसता झेंडा घेऊन फिरताय पण पक्ष म्हणून कुठं आहे ह्या ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि निश्चित गोंधळलेली परिस्थिती आहे हे समजून आणि विचाराधीन घ्यायला पाहिजे होतं पक्ष ज्यांना नेतृत्व दिलंय त्यांनी विचाराधीन घ्यायला पाहिजे होतं त्यांनी बऱ्याच गोष्टींचा उवाल केला पुलोदच्या सरकारचा विरोध केला जरी पुलोदच्या सरकारचंही त्यांनी मी ऐकलं बऱ्याच तुमच्या माध्यमातून पुलोदच्या सरकारच्या वेळेस आबा काँग्रेस बरोबर होते जनता दल होते पण त्या पुलोदच्या पू मध्येही पुरोगामी आहे हे त्यांना बहुतेक विसर पडला असावा की ते पुलोद म्हणजेच पुरोगामी लोकशाही दल असा आहे ज्याच्यामध्ये पुरोगामीचा विचार प्राधान्याने ठेवूनच ते पुरोगामी केलेलं आहे आता तुम्ही कसंही बोलायचं म्हणलं तर तुम्ही काहीही बोलू शकता ह्याला काही मर्यादा नाही ठीक आहे आणि मी पत्रकार बांधवांना स्पष्ट म्हणतो कसं राहतं की तुमच्याही काही अडचणी असतात इलेक्शन दरम्यान तुम्ही तुमच्या पद्धतीने सगळ्या न्यूज कव्हर करता पण जो बघणार आहे त्यानं ते सगळ्या गोष्टी नीट बघितल्या गेल्या पाहिजे तुम्ही दाखवायचं काम करता त्याला किती आहे ते त्यानं घ्यायला पाहिजे बऱ्याच वेळेस मी तुमच्यासारखे पत्रकार खूप माझ्याजवळ आले म्हणे आम्हाला आदेश आला की डॅमेज कंट्रोल करा म्हणजे ह्यांनी विचार केलाच होता की डॅमेज झालेलंच आहे तर अशा गोष्टी जर आपण करून झाल्यानंतर विचार करणार असो हो, तर हे आहे आपल्यापेक्षा विचारानं आणि वयानं आणि पक्षासाठी भरपूर लोकांनी पन्नास साठ वर्ष दिलेली आहे त्यांचं थोडं ऐकलं त्यांच्या विचाराने जर पक्ष गेला पक्ष काही एखाद्याची वैयक्तिक प्रॉपर्टी नाही की मला आज वाटतंय म्हणून मला वाटतं की आमदार व्हावं पण पक्षाने मला सांगितलं की नाही तुम्हाला दोन पावलं मागे घेतलं पक्षाचा विचार प्राधान्यानं पुढं ठेवायला पाहिजे तर निश्चित या पद्धतीनं ज्यावेळेस असंख्य लोक घरात पण आपण जर चार लोक असो तर आपलं मनमाने नाही चालत ना तर त्या पद्धतीने पक्षीही असतो पक्षाच्या वेळेस सगळ्या ज्येष्ठ मंडळींना विश्वासात घेऊन करायला पाहिजे होतं काही लोक ज्यावेळेस हा निर्णय झाला त्यावेळेस सुद्धा भीमनगरचे असतील मुसलमान समाजाचे असतील ही सगळी लोक आमच्याकडे आली होती ते त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होतं पण निर्णय घेतल्यामुळं आणि शेवटच्या दिवशी पर्याय न राहिल्यामुळं सगळ्यांनी ती बाजू पण ते मनापासून आहेत का नाहीत हा नेतृत्वाने विचार करायला पाहिजे यदा कदाचित ही इंटरव्ह्यू झाल्यावर परत अजूनही ते इंटरव्ह्यू घेतील आणि काहीतरी याच्यावर अजून काहीतरी वेगळ्या पद्धतीचं स्पष्टीकरण देतील पण हे सगळ्यांना मान्य आहे की काय नेमकं चुकलेलं आहे हे लोकांना आहे मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्या वार्डामध्ये कारण का पक्षाचं इथं कुठंच नाहीये पक्षाचा उमेदवारच नाही तुम्हाला जो आपलासा वाटेल ही तुमच्या वार्डाची निवडणूक आहे तुमचा जो आपलासा वाटेल जो तुमच्या ऐकण्यात आहे तुम्हाला तुमच्या हाकेला जो उभा राहणार आहे त्याला तुम्ही मतदान करा पक्षाला मी एवढंच आव्हान करेन की मी आहे तोपर्यंत पक्षासाठी चांगल्या पद्धतीने काम करेल तुमच्या आडी अडचणीला काम करेल ही झालेली जी घटना आहे ही पुन्हा भविष्यात होणार नाही हे मी शंभर टक्के सांगेन पंचायत आणि जिल्हा परिषदेच्या वेळेस आपण ताकदीनं करू काही गोष्टीला आपल्याला आपण विश्वास ठेवला पण त्या शेवटच्या दिवसांनी निर्णय घेतल्यामुळे आपल्यालाही काही करता आलं नाही तरी पण मी जास्तीत जास्त अपक्ष उमेदवार भरण्यासाठी हे केला पण ते तेवढे अपिलिंग कॅन्डिडेट नसल्या कारणानं तोही निर्णय आम्ही हे केला पण मी लोकांना आवाहन करेल आपापल्या ह्याच्यामध्ये जो कोणी कॅन्डिडेट तुम्हाला योग्य वाटेल त्याच्या पाठीशी तुम्ही ताकद द्या त्याला ताकद द्या तो निश्चित तुमच्या कामाला येईल देखील शेतकरी पक्षाचा एक विचार आणि बऱ्याच गोष्टी घेऊन पुढे चालले होते विधानसभेपूर्वी परंतु मताची विभागणी आणि बाकीच्या गोष्टींनी तुम्ही दोघ जण एकत्र आला लढला पुन्हा एकदा तीच परिस्थिती आहे की शेतकरी पक्षाचा तुम्ही म्हणताय तसा एक गट नाराज आहे तर मैदानावर उद्या उल्लेख केला जिल्हा परिषद पंचायत समिती आहे पुन्हा अनेक देशमुख हाच शेतकरी कामगार पक्षाचा विचार आणि गट घेऊन एक वेगळी भूमिका घेऊन ह्या गटाला उभारी देण्याचं काम करतील असा निश्चित तुम्ही जो विषय मांडला तो बरोबर आहे पण पर... पक्षातील ज्येष्ठ मंडळी ज्यांनी विश्वास ठेवला आधी तोच तीच मंडळी भविष्यामध्ये त्यांना ह्या गोष्टीचा जाब निश्चित विचारतील अशी माझी अपेक्षा आहे आणि जर ही गोष्ट त्यांना वावगी वाटत नसेल तर भविष्यात पक्षच राहील का नाही हा मला मा प्रश्न पडतो जर ही जर चिंतेची बाब वाटत नसेल ज्येष्ठांना तर उद्या जशी काही लोक आत्ता गेलेले आहेत तर तशी भविष्यात जाणार नाहीत हे म्हणजे जाऊ शकतात असं मला वाटते कारण का विकासाला जर तुम्ही केंद्रस्थानी तुम्हाला स्वतःच्या पक्षाला ठेवलं नाही आणि विकासासाठी जर तुम्ही अ जर एखाद्या पक्षाचे साथ घेत असाल त्यांनाच नेतृत्व देत असाल तर लोक वाई मार्गे सातारा का जातील डायरेक्ट सातारा का नाही जाणार हा विचार केला गेला के पाहिजे